नमस्कार सगळ्यांना, मी ब्रिजेश जाधव तुम्हा सगळ्यांचं Aaradhya Vastu परिवारामध्ये मनापासून सहर्ष दणदणीत स्वागत करतो. सध्या मी देवभूमी, तपोभूमी,परशुरामांची भूमी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध क्षेत्र श्री हरिहरेश्वर या ठिकाणी वास्तू परीक्षणासाठी आलो होतो. हा अथांग समुद्र तुम्ही पाहत असाल. 10 वर्षापूर्वी या ठिकाणी निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा बसला होता. पण हे जे पाठीमागे मंदिर दिसतंय हे गावाचं ग्रामदैवत आहे, परंतु श्रीमंत पेशव्यांचं कुलदैवतही आहे. या ठिकाणी काळभैरवनाथाचं खूप छान मंदिर आहे. काळभैरवनाथ हे श्रीमंत पेशव्यांचे कुलदैवत आहे. त्याचबरोबर पाठीमागे श्री हरिहरेश्वर, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, पार्वती लिंग स्वरूपात आपल्याला दर्शन मिळतं. या देवभूमीमध्ये, पावनभूमीमध्ये मला आज वास्तुपरीक्षणाचा योग आला. अत्यंत आनंद होत आहे हा व्हिडिओ बनवताना की हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी एक अभ्यासक किंवा एक परीक्षक म्हणून तुम्हाला पाठवत आहे. आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा आणि Aaradhya Vastu परिवाराला आशीर्वाद द्यायला विसरू नका. धन्यवाद.